देशभरातील बेरोजगारीच्या विरोधात पुण्यामध्ये आपण जर पाहिलं तर युवा Congress चं आंदोलन जे आहे ते सुरू आहे. देशभरातील विविध Congress चे कार्यकर्ते जे आहेत ते इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून हे मोठं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. पुण्यातील Congress भवन परिसरातून या आंदोलनाला सुरुवात झाली आणि आता हे आंदोलन पुण्यातील balgandharva चौक जो आहे तिथे येऊन पोहोचलेलं आहे. Congress चे राष्ट्रीय युवा अध्यक्ष जे आहेत ते त्यांच्या नेतृत्वात हे पुण्यात आंदोलन जे आहे ते होत आहे. खरं तर हे आंदोलनाची कुठलीही परवानगी जी आहे ती यांच्याकडून घेण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच हे आंदोलन रोखण्यासाठी आता पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो इथे तैनात करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा हे बॅरिगेट्स जे आहेत ते तोडून हे युवक Congress चे जे कार्यकर्ते आहेत ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतात आणि आंदोलन जे आहे ते त्यांच्याकडून सुरूच ठेवलं जात आहे. आपण इथले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काही कार्यकर्त्यांना आपण जर पाहिलं तर बसमध्ये टाकलं जात आहे, बसच्या माध्यमातून त्यांना आता इकडनं घेऊन जात आहेत. काय काय सांगाल, एकूणच आंदोलनाने आता तीव्र रूप घेतलेलं पाहायला?
आज हे Pune शहरामध्ये बेरोजगारीच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात, नशेडींच्या विरोधात, नशेच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे, तरी पोलीस या ठिकाणी अन्यायकारक अटक करतायत. आमच्यासारख्या युवकांना या ठिकाणी अटक केलं जात आहे. आम्ही या ठिकाणी ड्रग्ज माफियांच्या विरोधात आंदोलन करताना सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता की आम्हाला अटक केलं जाते. अन्याय विरोधात जर का हे सरकार असं करणार असेल,
आपण जर पाहिलं तर हे जे युवक Congress चे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना आता इकडनं घेऊन जाण्यात आलेलं आहे, तरी देखील अजून कार्यकर्ते जे आहेत ते इकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
10 मिनट में, 10 मिनट में खत्म किया, 10 मिनट में 10 मिनट में खत्म किया आपका आंदोलन, 10 मिनट में खत्म किया पुलिस ने।
तर अजूनही कार्यकर्ते जे आहेत ते इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आंदोलन जे आहे ते अजूनही सुरूच राहणार असल्याचं जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो अजूनही मोठ्या प्रमाणात या संपूर्ण balgandharva असेल, जंगली महाराज रस्ता असेल, या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतोय. देशभरात या संदर्भातली आंदोलनं जी आहेत ती केली जात आहेत.